अळूवडी तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण अळूवडीचे पानं घ्यायचे आहेत. आता हे बघा, इथे मी एक पान तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे हे एक पान असं उलटं करायचं आहे आणि आपल्याला काळ्या देठ असलेले असे काळे जे देठ असतात ते देठ असलेले आपल्याला पानं घ्यायचे आहेत. आता हे बघा, आता इथे हे पान घेतलेले आपण, हे उलटं करून घ्यायचं आहे. उलटं केल्यानंतर हे तुम्हाला मी याचं हे जी वरची दांडी ती कापून घेतलेली आणि आता हे जे वरचं हे जाड जे शीर आहे ते आता आपल्याला सुरीच्या साहाय्याने असं हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण ज्या वेळेला अळूवडी करतो तर त्याचा रोल छान तयार होतो. हे बघा, असं मस्तपैकी याचं असं हे शीर काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लाटण्याच्या साहाय्याने याला असं छान असं लाटणं फिरून घ्यायचं आहे. त्या शिरा अशा दाबून घ्यायच्या आहे. म्हणजे अळूवडी करताना मस्तपैकी आपली अळू पान जे आहे ते छान फोल्ड होतं आणि वडी रोल छान तयार होतो. आणि हे बघा, मस्तपैकी याच पद्धतीने मी सर्व पानं असं करून घेतलेली आहेत. आता हे पान मस्तपैकी मऊ झालेलं आहे. बघा, हे बघ, याचा आपण गुंडाळी करतो तर छान असं हे मऊ झालंय, कारण आपण याला लाटण्याने लाटून घेतलेलं असल्यामुळे. आता आपण पानं तयार करून घेतलंय. आता आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी मी येथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच असं आलं घेतलेलं आहे आणि लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या आणि 4 ते 5 अशा हिरव्या मिरच्या घेतल्या. आता हे सर्व मिक्सरला आपण बारीक असं वाटण तयार करून घेऊया. आता आपण पीठ तयार करून घेतोय, तर त्यासाठी येथे 10 पानं माझ्याकडे आहेत मोठे मोठे. त्यासाठी हा मोठा चमचा पोहे खायचा घ्यायचा आहे आणि असं फुल भरून आपल्याला एक चमचा एका पानासाठी असं घ्यायचा आहे. असे 10 चमचे मी येथे घेतलाय आणि वाटीचं प्रमाण म्हणा तर येथे मी ह्या वाटीने 1.5 वाटी असं हे पीठ घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं, हे पीठ आपल्याला थोडंसं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण घालायचं आहे 1 चमचा तांदळाचं पीठ, की यामुळे आपली जी वडी आहे ती छान अशी कुरकुरीत तयार होते. त्यासाठी आता हे मंद असतानाच आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. आणि आता काय करायचंय, हे आपण का भाजायचं आहे, कारण यामुळे आपलं जे वडी आहे ती छान असं खमंग तयार होते आणि त्याचबरोबर हा पिठामध्ये जो चिकटपणा असतो तो कमी होतो आणि त्यामुळे आपली वडी छान तयार होते, कुरकुरीत होते. आणि छान असं तेल तुम्ही शालो फ्राय करत असाल, डीप फ्राय करत असाल तर त्यामुळे तुमची जी वडी आहे ती कमी तेल शोषलं जातं. म्हणून आपण हे जे पीठ आहे हे छान असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं एक 5 मिनिटासाठी. आता हे बघा, हे जे पीठ आपण भाजून घेतलेलं होतं ते आता आपण गार करून घ्यायचंय, पूर्णपणे गार करायचंय. हे मी गार करून घेतलेलं. आता यामध्ये आपण घालायचंय थोडी हळद घालायची अर्धा चमचा, त्याचबरोबर धने जिरे पूड 1 चमचा आपल्याला घालायचा आहे आणि तिखट घालायचंय. इथे आपण एक वाटण तयार केलंय, त्यामध्ये आपण मिरची वापरली आहे, त्यामुळे इथे मी तिखट अर्धा चमचा इथे तिखट घातलेलं आहे. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आता यामध्ये आपण घालून घेऊया.
आता यामध्ये तुम्ही कोकम आगळ आणि गूळ याचं पाणी तयार करून घेतलेलं होतं ते घातलंय. तुम्ही येथे मी कोकम आगळ घातलेलं आहे, तुम्ही इथे चिंचेचं पाणी सुद्धा घालू शकता. तुम्ही इथे कोकम आगळ घालून वडी तयार करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली. एकदम भारी होते चवीला सुद्धा आणि भरपूर अशी आपल्याला तीळ घालायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून, एकाच वेळेला खूप जास्त पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी मस्त, खूप पातळ जर झालं तर तुम्ही जेव्हा पानांना हे पीठ लावाल तर ते पानांवरती राहणार नाही, म्हणून थोडं घट्टसर आपल्याला हे पीठ करायचं आहे. हे बघा मस्त आता हे पीठ आपण सडसडीत भिजून घेतलंय. हे बघा याची कन्सिस्टन्सी हे बघा, चमचा धरल्यानंतर हे पडतं आहे, असं झटकून पडायला नको. हे बघा अशा या पद्धतीने असं पडायला हवं, म्हणजे आपलं कन्सिस्टन्सी बरोबर आहे. आता आपण काय करायचंय, इथे हे मी ताट घेते आणि आता आपल्याला इथे मी अळूचं हे एक पान घेते. तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे करू शकतात. इथे आपण जे पान तयार करून घेतलेलं आहे ते पान घ्यायचं आहे, पण उलट्या साईडने घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यावरती आता जे मिश्रण पिठाचं तयार करून घेतलंय ते आता आपण घालून घेऊ. येथे मी तुम्हाला दोन प्रकारे अळूवडी कशी करायची ती सांगणार आहे आणि अळूवडीचा रोल सुद्धा थोडा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आपण. हे बघा असं सर्व पानाला आपण हे पीठ लावून घेणार आहोत. आता हे बघा मस्त आपण प्रत्येक पानाच्या प्रत्येक कोपऱ्याला आपण हे पीठ लावून घेतलेलं आहे. आणि लावत असताना एक लक्षात ठेवा की खूप जाडसर आपल्याला थर लावायचा नाही आणि पातळसर पण नाही, या पद्धतीनेच आपल्याला लावायचं आहे. आता काय करायचं आहे, येथे दुसरं पान घ्यायचं आहे. तर आपण काय करतो, याच्या अपोजिट साईडला असं हे पान ठेवतो रोल करताना. आपण असं ठेवायचं नाहीये, आपण याच पद्धतीने दुसरं पान यावरती ठेवायचं आहे. आणि याला परत आपण याला पीठ लावून घ्यायचंय. आणि पीठ लावत असताना मी सांगितल्याप्रमाणे खूप असं घट्ट दाटसर आपल्याला थर ठेवायचा नाहीये, असं प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला हे पीठ लावून घ्यायचंय. आता इथे बघा हे तिसरं पान सुद्धा मी याच पद्धतीने घेते. असं तुम्ही 4 पानं 5 पानं किती पानांचा रोल करत आहात त्याप्रमाणे ते तुम्ही पानं असं एकावरती एक असे एक सारखेच आपण उलट पालट ठेवायचे नाहीये, असं एकाच साईडने आपल्याला ठेवायचे आहेत. आणि आता काही वेळेला काय होतं, तुमचे पानं हे लहान मोठे असतात, मग त्यावेळेला काय करायचं, मग त्यावेळेला आपण काय करायचंय, सगळ्यात आधी मोठं पान घ्यायचं, त्यानंतर छोटं, असं लहान साईजने घेत जायचं आपण, मोठं त्यापेक्षा थोडं लहान, मग लहान, असं या पद्धतीने आपण पानं ठेवत ठेवत आपण याला असं पीठ लावून घ्यायचंय. पण पद्धत आपल्याला हीच वापरायची आहे. माझे हे पानं सगळे एकसारखे असल्यामुळे मी हे असं तुम्हाला दाखवत आहे.
आता हे बघा, एकावरती एक पान आपण ठेवून घेतलंय. मी असे 5 पानांचं इथे लेअर दिलेलं आहे. आता आपल्याला हे एका साईडने हे बघा असं हे दुमडून घ्यायचं आहे. आता तुम्ही एकावरती एक जर पान ठेवलेले उलट सुलट जर सॉरी उलट सुलट जर पान तुम्ही ठेवलेले असते तर असं हे दुमडायला थोडंसं अवघड जातं. तर त्यामुळे आपण ही पद्धत तुम्ही वापरून बघा आणि मला सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली माझी. आता याचा आपण रोल तयार करून घेऊया. तर रोल तयार करण्यासाठी सगळ्यात आधी हे बघा असं या पद्धतीने आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हे बघा, आपण असं फोल्ड केल्यानंतर हे बघा पुन्हा आपल्याला याचा असा घट्ट सर आपल्याला रोल करायचा आहे. टाईट, एकदम टाईट असं आपल्याला याचा रोल करत जायचा आहे. अजिबात असं आपल्याला हे सैल सोडायचं नाहीये. जेवढा तुम्ही घट्ट असा रोल कराल तेवढी तुमची वडी ही छान लेअर पडतील. आता ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता हे बघा, इथे हे जे टोक आहे या टोकाला आपण थोडंसं असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी आहे की नाही अगदी सोपी अशी ही पद्धत, नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी अगदी सोपी अशी ही पद्धत आहे. हे बघा, मस्तपैकी आपला रोल तयार झालेला आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचंच आहे. आणि खूप छान. आणि आता इथे चाळणी घेतली मी आणि चाळणीला काय केलंय, तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल थोडंसंच लावायचंय, खूप नाही लावायचंय. आणि इथे मी कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये पाणी ठेवलंय. पाणी आधी आपल्याला गरम करून ठेवायचंय वाफवायच्या आधी, आणि त्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून एक 15 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. असं झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटासाठी आपण याला वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती.